लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या अवाढव्य बसस्थानकावर प्रवाशांना बसण्याकरिता केवळ एकोणचाळीस खुर्च्या. शहरातील थांबा ठिकाणावर प्रवासी असुरक्षित, विद्यार्थ्यांचे सुद्धा बेहाल. विस्तीर्ण अशा जागेत दिग्रसचे बसस्थानक आहे. शहराच्या बाहेर असलेल्या बसस्थानकावर प्रवाशांची नेहमी वर्दळ असते. सध्या पावसाचे दिवस सुरू आहे, त्यामुळे प्रवासी सुरक्षित स्थळी जावे म्हणून दिग्रस बसस्थानक गाठतात. परंतु विस्तीर्ण अशा इमारतीमध्ये प्रवाशांना केवळ एकोणचाळीस खुर्च्या बसण्याकरिता आहे, त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागते. तर मानोरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज, जुना पेट्रोल पंप इत्यादी ठिकाणी एसटीचा थांबा आहे. परंतु प्रवाशांना पावसात कुठे थांबावे असा प्रश्न पडतो, कारण या ठिकाणी प्रवासी निवारा नाही. जुना पेट्रोल पंप व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शाळा सुटल्यानंतर शेकडो विद्यार्थी बसची वाट बघतात, परंतु विद्यार्थी व प्रवासी यांना थांबण्याकरिता सुरक्षित जागा नाही. त्यामुळे दिग्रसचे प्रवासी असुरक्षित आहे. तर एसटीने ज्येष्ठ नागरिक व महिलाकरिता प्रवासी भाड्यामध्ये सूट दिली खरी, परंतु त्यांच्या सुरक्षिततेकरिता काहीच केले नाही, अशा प्रतिक्रिया नागरिक देत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.